नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
गुरु माँ की भक्ति से जीवन को धन्य बनाएंगे। गुरु माँ के दर्शन करने सब मिलकर अयोध्या जाएंगे। शाश्वत तीर्थ अयोध्या में परम पूज्य गणिनी प्रमुख आर्यिका शिरोमणि श्री ज्ञानमती माताजी की प्रमुख शिष्या प्रज्ञा श्रमणी आर्यिका श्री चंदनामती माताजी का 37वां आर्यिका दीक्षा दिवस समारोह का भव्य आयोजन। तिथि श्रावण शुक्ल एकादशी 5 अगस्त 2025 प्रातः 6 बजे से 7:13 तक एवं प्रातः 7:30 से 8 बजे तक। देखिए कार्य।
नांदणी मठातील महादेवी हत्तीला वनतारामध्ये नेल्याच्या निषेधार्थ हातकणंगले तालुक्यातील किणी इथल्या जैन समाजासह सर्व समाजाच्या ग्रामस्थांच्या वतीने मूक मोर्चा काढण्यात आला. यावेळी ग्रामस्थांनी महादेवी परत येईपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला. दैनंदिन व्यवहार बंद ठेवून गावातील प्रमुख मार्गावरून निषेध फेरी काढण्यात आली. नांदणी मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीला गुजरातमधील वंतारामध्ये नेल्याने सर्वत्र तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. ग्रामस्थांनी शनिवारी अत्यावश्यक सेवा वगळता दैनंदिन व्यवहार बंद ठेवून सकाळी गावातील प्रमुख मार्गावरून काढण्यात आलेली निषेध फेरी ग्रामपंचायत समोर आल्यानंतर सभेत रूपांतर झाले. यावेळी सर्वधर्मीय नागरिकांनी आपली मनोगते व्यक्त करत हत्तीला परत आणण्याच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शवला. या ठिकाणी उभारण्यात आलेल्या डिजिटल बोर्डवर ग्रामस्थांनी सह्या करून आंदोलनाला पाठिंबा दर्शवण्यात आला. महादेवी ही पंचकल्याण पूजेसह इतर धार्मिक कार्यक्रमांमध्ये ठिकठिकाणी जात असे. त्यामुळे तिला आपलेसे केलेले अनेक ग्रामस्थांसह विद्यार्थी आहेत. त्यांच्या सर्व भावनांचा उद्रेक झाला. या हत्तीनीपासून कोणालाही त्रास होत नव्हता. त्यामुळे महादेवीला परत आणण्यासाठी जरी अंबानीच्या दारात आंदोलन करावे लागले तरी आम्ही तयार आहोत, असलाच इशारा किनी ग्रामस्थांनी दिला आहे. यावेळी महिलांसह नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. मोर्चेकरी ग्रामस्थांच्या हातामध्ये हत्तीची प्रतिकात्मक मूर्ती होत्या.
ज्या समाजाची शिकवण आपण सर्वांनी जाणलेली आहे, ज्या समाजाची तत्व ही माणुसकीची, प्रेमळतेची, सहानुभूतीची आहे, त्याच समाजाच्या आज नांदणी मठामध्ये ज्या पद्धतीनं एक लहान मूल लहानपणापासून मोठं होईपर्यंत ज्या समाजामध्ये वावरतं, ज्या मठामध्ये ते लहानाचं मोठं झालेलं असतं, त्यामध्ये पेटा ही संस्था त्यांना काय दिसलं कुणास ठाऊक. कारण जेव्हा आपण आपल्या लहान मुलाचा ज्या पद्धतीनं संगोपन करत असतो, त्यामध्ये लहान मूल पडतं, झडतं, काही होतं, म्हणून आपण त्याची व्यवस्थित काळजी घेतो. त्याला लागलं पडलं म्हणून त्याला बाजूला सारत नाही, तर त्यातून त्याला चांगलं करण्याची सुरक्षा आपण ठेवत असतो. त्याचप्रमाणे नांदणी मठामध्ये माधुरी हत्ती ही लहानपणापासून वाढलेली आहे. तेथील एकही व्यक्ती आज असं सांगत नाही की या माधुरी हत्तीमुळे आम्हाला कोणत्याही प्रकारची इजा झालेली आहे. आज प्रत्येक घर हे तहान भुकेनं हरलेला आहे. जेव्हापासून माधुरी हत्ती मठातून गेलेली आहे तेव्हापासून आज नांदणीमध्ये एकही घर व्यवस्थित जेवलेलं नाही का कोणीही. प्रत्येक जण नुसतं देवाजवळ धावा करत आहे की हे देवा, आमच्या माधुरीला परत आण. ही जी भावना आहे आणि तुम्ही म्हणत असाल की ही फक्त माधुरी एका समाजाची आहे, तर नाही, कारण तुम्हाला माहीत आहे, कारण माधुरी हत्तीला जोपासणारा जो माहूत आहे तो एक मुस्लिम आहे, इस्माईल महार. आज 4 दिवस झाले त्याच्या घरामध्ये त्यानं तहान भूक हरलेली आहे. त्याच्या घरातील कोणीही अन्नप्राशन केलेलं नाही, फक्त ते ढसाढसा रडत आहेत. ही भावना कुठून आली? तर फक्त एक प्राणी ज्यानं लहानापासून मोठ्यापर्यंत फक्त नांदणी गावात तेथील व्यक्ती आणि आपला संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे काही धार्मिक कार्य आतापर्यंत घडत आहेत, पंचकल्याण महोत्सव असू दे, वेगवेगळ्या ठिकाणच्या, तिथं प्रत्येक ठिकाणी आपण फक्त आतुरतेने वाट पाहत असतो ती फक्त माधुरी हत्तीची.
मांगल्य होणार आहे आणि तुमचा हत्ती तुम्हाला निश्चित परत मिळणार आहे, यात काही शंका नाही. आपण बऱ्याच दिवसापासून जी लढा देत आहे, आम्हाला नाथ महाराजांची शिकवण आहे की आम्ही तहानलेल्याला गाढवाला पाणी पाजणारे मी माणसं, हत्ती तर आमचा जीव की प्राण आहे. आणि खरं बघायला गेलं तर हा हत्ती नाही, तो आमचा बाप्पा आहे आणि आमचा बाप्पा आता थोड्या दिवसात आगमन होणार आहे आणि त्या बाप्पाबरोबर आमच्या हत्तीचं सुद्धा आगमन होणार आणि त्याचं स्वागत करण्याची तयारी आपण करायला हरकत नाही. तर आपण जर बघायला गेलं,
लहान पोरांच्या पासून ते वृद्ध बायकांच्या पासून देव चालताना ते अश्रू बघतात, हत्तीच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आलेला आहे. हे सुद्धा कोर्टाला आपण लावून द्यायचं आहे की बाबा आपण हा लढा इथंच थांबेल नाही, तिथून पुढे ही लढा हा असाच चालू, जो आतूर माधवी हत्ती आपली आपल्याला परत मिळत नाही तो आतूर आपल्या सर्व समाजाने एकत्र येऊन भलेही कलेक्टर ऑफिसला असू दे, भलेही मुंबईला असून नाही तर आणि कुठल्या तर अंबानीच्या घरापाशी असू दे, आपण सर्वांनी जाऊन तिथं उपोषण करायचं. हे एवढेच बोलतो आणि माझे दोन शब्द.
या गेल्या 4 दिवसात जी घटना घडली ती अतिशय दुर्दैवी आहे आणि तो हत्ती जो आपल्या नांदणी मठातला आहे त्याच्याशी नुसतं जैन समाजाच्या भावना नसून संपूर्ण या पश्चिम महाराष्ट्राच्या आणि आपल्या गावाच्या प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाच्या भावना जुळलेल्या आहेत. आणि तसं जर विचार केलं तर या आत्ता या निषेध फेरीत आपल्याला प्रत्येक समाजातील प्रत्येक घटक तुम्हाला नोंदवेल किंवा दिसेल. तर मला असं वाटतं की आपण या लढ्यात प्रत्येक समाजातून, प्रत्येक घटकातून या समाजासाठी, या घटनेसाठी किंवा आपला हत्ती परत आणण्यासाठी आपण सहभाग आपला नोंदवायचा आहे. हा
खरोखरच 8 दिवस झाला आमचा समाजावर नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रावर, जसं सगळ्यांनी सांगितलं की दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. आमची हत्ती हा ऐरावत असतो, तो पंचेंद्रिय संज्ञी जीव असतो, त्याला भावना असतात. जसं मनुष्याला भावना असतात तसं त्या हत्तीला पण भावना असतात. तो एक प्राणी नसून खरोखर एक तो महान जीव आहे. त्यामुळे त्या जीवाला परत आणण्यासाठी आम्ही आज जो लढा लढत आहोत त्या लढ्यासाठी सगळ्यांनी एवढ्या उत्स्फूर्तपणे सहभाग दाखवायचा आहे. उद्या सुद्धा नांदणीला जाऊन जाऊन सगळ्यांनी सहभाग दाखवायचा आहे. आणि सगळ्यात महत्वाची बाब, चार भिंतीच्या आत बसून पेटानं कुठला निर्णय दिलाय, चार भिंतीत बसून त्यांनी कुठला अहवाल तयार केलाय, त्यांनी इथपर्यंत आलेले नाही आहेत, बघितलेले नाही आहेत. 35 वर्ष झालं आपण त्या प्राण्याला, मुख प्राण्याला एका मनुष्याप्रमाणे जपतो आहोत, त्याची काळजी घेतो आहोत. तिथं गेल्यानंतर उलट त्याला दुखापत झालेली आहे, ती त्यांनी दाखवलेली नाहीये. खरं तर हत्तीला तिथं गेल्यानंतर दुखापत झाली, पण इथं असताना त्याला काहीही झालेलं नव्हतं. एवढं होऊन सुद्धा पेटानं हा जो अहवाल दिलाय त्याचा पूर्ण महाराष्ट्रातर्फे आम्ही सगळ्यात निषेध करत आहोत आणि हा लढा आम्ही असाच पुढे चालू ठेवणार आहोत जोपर्यंत.
जैन समाजावर या रखेल न्यायव्यवस्थेनं जे लांछन लावलेलं आहे की माधुरी हत्तीचा अपमान म्हणजे छळ केला जातो, त्याचा पहिला मी इथं जाहीर निषेध करतो. कारण हे पेटासारख्या संस्थांना हाताशी धरून जो समाज हजारो गोशाळा चालवतो, जो जगावर जगू द्याचा संदेश देतो, अशा समाजावर त्यांनी लांछनास्पद वक्तव्य करून त्या माधुरी हत्तीला परत नेलेला आहे. यासाठी त्या रखेल झालेल्या अंबानीच्या व्यवस्थेचा मी इथं जाहीर निषेध करतो व मी माझे दोन शब्द संपवतो.
4 दिवस माधुरीसाठी संपूर्ण भारतभर लढा सुरू झालेला आहे. सुरुवातीला हा लढा फक्त जैन समाजापुरता मर्यादित होता, पण आता या लढ्यात जैन समाज मागं पडलाय, इतर समाजाने सगळे हा लढा उचलून धरलाय. तुम्ही जर सोशल मीडियावर जर बघितला तर एक जैन समाजाच्या माणसाची कमेंट असेल तर किमान 150 लोक इतर समाजाची कमेंट करत असतात आणि हा लढा माधुरीला परत आणल्याशिवाय थांबणार नाही असं त्या लोकांनी सर्वांनी ठामपणाने सांगितलं आहे.
बघितलं तर आपण एवढ्या संख्येने प्रयत्न करून पण अजून त्यांनी प्रतिसाद देत नाही आणि दुसऱ्या बाकीच्या आपल्या हत्ती आहेत त्या हत्तींना पण नोटीस आलेली आहे. ते एक सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, कारण हा जर हत्ती आपल्या हातातनं गेला तर बाकीचे सगळे हत्ती त्यांनी न्यायला गप बसणार नाही. त्यामुळं हा लढा आपल्याला हा हत्ती येऊसपर्यंत असा चालू ठेवायचा आहे.
त्यांचा रोष त्या अंबानीवर आहे आणि कोर्ट कारवाईमध्ये सुप्रीम कोर्टात पहिल्यांदा हायकोर्टचा निकाल झाला, त्यानंतर सुप्रीम कोर्टचा निकाल झाला आणि त्याप्रमाणे ही कारवाई झालेली आहे. पण सगळ्यांचं संघटित लढा पाहून त्यांना झुकावं लागलं आणि हा बॉयकॉटचा जो निर्णय घेतला जिओचा, तो त्याचा इतका परिणाम झाला की त्यांना इथं काल यावं लागलं आणि त्याने सुप्रीम कोर्टात तुम्ही जर पिटिशन केलं तर आम्ही अफिडेविट घालायला तयार आहे असं सांगितलं. ही एक जमेची बाजू आहे.